भाबडबारी घाटात नाशिक साक्री बसचा अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. बातमी देवळा इथून. नाशिकहून साक्रीच्या दिशेने येणारी बस घाट परिसरात अपघातग्रस्त बस क्रमांक MH 20 BL 2661 नाशिकहून साक्रीकडे जात असताना भाबडबारी परिसर येथे समोर चालत असलेली ॲक्टिवा मोटारसायकल अचानक थांबल्यामुळे बस चालकाचे बस नियंत्रणात करत असताना रस्त्याच्या कडेला पलटी झाली. सदर घटनेची माहिती देवळा पोलीस स्टेशनला कळताच PSI सार्थक नेते व त्यांचे सहकारी घटनास्थळी तात्काळ पोहोचले. परिसरातील जनतेने अपघातग्रस्त बसमधून प्रवाशांना बाहेर काढण्यास सहकार्य केले. या अपघातात जखमींना देवळात ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघात इतका भयंकर होता की समोरील वाहन व प्रवासी वाचवताना साक्री नाशिक बस रस्त्याच्या कडेला पलटी झाली. पुढील चौकशी देवळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी करीत आहेत. वृत्तसंकलन समाधान केदारे, देवळा.